कागवाड RTO checkpost की वसुली पोस्ट, नागरिकांचा संताप उसळला. नमस्कार, चांगभलं न्यूजमध्ये आपले स्वागत. कागवाड सीमा भागातून प्रतिनिधी. कायद्याचं पालन करा असा संदेश देणारेच अधिकारी आज कायद्याचं उल्लंघन करून पैशाची उघडी लूट करत असल्याचा आरोप नागरिकांनी वाहन चालकाकडून केला जात आहे. कागवाड RTO चेकपोस्टवर चाललंय नवा नियम, पैसे द्या नाहीतर पुढे जाऊ नका. मालवाहतूक गाडी कोणतीही असो, चालकाकडे सर्व कागदपत्रे, लायसन्स, फिटनेस, परमिट व्यवस्थित असतानाही 200 ते 500 रुपये दररोज हप्ता न दिल्यास गाडी पुढे सोडली जात नाही. हे नेमकं कायद्याचं पालन आहे का, खाक्यांच्या धाकातली वसुली, असा प्रश्न आता जनतेतून विचारला जातोय. चालक सांगतात, जर पैसे दिले नाहीत तर मुद्दाम वेळ लावतात. गाडी थांबवून कागदपत्राची तपासणी सुरू करतात. काहींना तर अर्धा दिवस तसाच थांबवतात. दररोज हजारो रुपयाचा काळाबाजार या चेकपोस्टवर सुरू असून प्रशासन मात्र मौन बाळगून आहे. व्यापारी, ट्रक चालक आणि स्थानिक नागरिक संतप्त झाले आहेत. नागरिकांचा आवाज, सर्व काही क्लिअर असताना आम्ही पैसे का द्यायचे? मुलाबाळांच्या तोंडातील घास काढून घेतल्यामुळे त्यांना सुख लागेल का? या प्रकरणावर तात्काळ चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यावर कारवाई व्हावी, अशी मागणी नागरिकांनी वाहन चालकाकडून जोर धरू लागली आहे. कागवाड RTO चेकपोस्टवरील हप्त्याचा खेळ थांबवा. कायद्याचा बडगा दाखवणारे आता स्वतःच कायद्याखाली येणार का? चांगभलं न्यूजचा प्रश्न प्रशासनाला. अशाच बातम्यासाठी आमच्यासोबत कनेक्ट रहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला विसरू नका.
हो, कितना दिया पैसा?
100 रुपये।
हाँ?
100 रुपये।
क्यों देने का?
मालूम नहीं था ना सर।
देने का नहीं ना. आप गांव का, गांव कौन सा?
गाँव अयोध्या।
हाँ?
अयोध्या, अयोध्या, उत्तर प्रदेश, उत्तर प्रदेश, अयोध्या।
हाँ.
अयोध्या, उत्तर प्रदेश।
क्या बोले, पेपर क्लियर नहीं क्या?
नहीं, सब कुछ क्लियर है अपना।
हाँ, मग क्यों क्यों दिया पैसा?
क्लियर है, लाइसेंस है, सब कुछ अपने पास है।
मग कब क्यों दिया पैसा?
RTO करके ऐसा करके।
हाँ?
RTO करके।
ठीक है, नाम क्या?
संतोष कुमार।
ठीक है, ठीक है, ओके.